समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला रेडीमेड जे ब्लाऊज असतात त्यांचे जे गळे दिलेले असतात ते खूपच छोटे असतात आणि इतका छोटा गळा तर काय आपण कस्टमर घालत नाही. तर मग तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे याचं स सुंदर अट्रॅक्टिव्ह आणि डिझायनर ब्लाऊज कसं शिवता येईल. त्याची मी पूर्ण कटिंग तुम्हाला दाखवते आणि स्टिचिंग पण दाखवते. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी मी हे अस्तर घेतलं आहे, यावर मी मापं टाकून घेणार आहे. आपण शिवणार आहोत बोटनेक, बोटनेक आणि त्याला पुढून हुक. तर बघ बघा आता तुम्ही, मी आधी माप टाकून घेते. उंची आहे कस्टमरची, आधी उंची टाकून घेते साडे चौदा, शोल्डर आहे साडेसात, चौदाचा शोल्डर आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला आहे, चौदाचा हाफ साडेसात, प्लस मोंढा पण तितकाच घ्यायचा आहे आपल्याला जितका आपण शोल्डर घेतला आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी, सात मार्क करून घ्यायची आहे. आणि त्यांची चेस्ट आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा, छत्तीस छत्तीसचा चौथा भाग काढायचा आहे आपल्याला, नऊ, इथे मार्क करायचं आहे नऊ, त्यात दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. अर्धा इंच इकडे एक्स्ट्रा, अर्धा इंच इथे निमोटा. आता आपण बॅक साईडचा पोर्शन सेम ठेवून आपण फ्रंट साईड काढून घेणार. चॉकने मार्क करून घ्यायचं आहे सेम. बॅक पार्टपेक्षा फ्रंटचं शोल्डर जे अर्धा इंच आपण कमी घेणार सातवर, आणि हा कर्व पण थोडा निमोटा घेणार. आता आपण गळा टाकून घेणार आहोत साडेतीनचा आणि सहा, शोल्डरपासून वरून घ्यायचे दहा इंच, इथे मार्क करायचे, इथे घ्यायचे चार इंच, खाली प्लस चार, इथून अडीच, इथून अर्धा इंच खाली घेऊन असं करायचं आहे, इथून एक इंचचं हे असं कर्व. ही झाली फ्रंट साईड, कट करून घ्यायचे. ही झाली फ्रंट साईज. बॅक पार्ट आता आपण करणार आहोत स्लीव्ज. स्लीव्हचं माप आहे चार इंच, वरती अर्धा इंच फिटिंगला घ्यायचे, साडेचारवर मार्क करायचे, इथून अडीच इंच. ही झाली आपली बाही.
सेंटर काढून घ्यायचं आहे. हे झालं. आता मेन ब्लाऊज पीस घ्यायचं आहे. हे बघा, याचा हा जो सेंटर आहे हा सेम इथे घ्यायचा आहे. कट करून घेते मी. हे झालं. ही जी पट्टी आहे ही आपल्याला इथे खाली लावायची आहे. इथे आधी आपण ही स्लीव्ज काढून घेऊ, मग मी तुम्हाला दाखवते कसं ते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, अशी मी ही स्लीव्ज काढून घेतली. आता हे झालं, हे आपल्याला पाठीमागे लावायचं आहे ही वाली पट्टी. हे बघा, हे असं आणि असं आपल्याला हे असं शिवायचं आहे. असंच मी फ्रंट हे ठेवून फ्रंट साईडचं पण अस्तर ठेवून हे कट करून घ्यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे ठेवून असं कट करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित प्रॉपर सेट करून घ्यायचं, जिथे जागा ॲडजस्ट होईल तिथे. हे झाले आपलं पूर्ण ब्लाऊजची कटिंग करून रेडी झालं. हा फ्रंट, ही स्लीव्ज आणि हे पाठीमागचं. चला तर मग आता आपण याचं स्टिचिंग बघू. चला तर मग आपण आता हे बॅक पार्ट जोडून घेऊ. हे असं जोडून घ्यायचं.
याच्यावर दाब टेप टाकून घ्यायची आहे. याचं जे सेंटर आहे हे बरोबर हे सेंटरला मॅच करायचं, हे आणि हे मॅच करायचे. पिना लावून घ्यायचे. हा जो गळा आहे हा बरोबर असा प्रॉपर शिवून घ्यायचा आहे. हे बघा, आता याला आपण असं कट करून घेणार आहोत. हे बघा, असं कट देऊन घ्यायचं आहे. कोण्यांमध्ये असं कट दिला ना की आकार प्रॉपर सेट होतो गळ्याचा. आता याला आपण पलटी करून घेणार आहोत. हे बघा, फक्त बघायला अवघड वाटतं, एकदा का शिवायला घेतलं ना की सोपं होऊन जातं. आता हे बघा, इथे हे कमी पडतंय तर आपण याला एक्स्ट्रा पट्टी अजून लावून घेऊया, ठीक आहे नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता मी अशी ही पट्टी याला जॉईन करते. आता याला पूर्ण असं अस्तर जोडून घ्यायचं आहे. हे बघा, एक्स्ट्रावाला जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे.
आता याचा आपल्याला नेक हा जो आहे हा कट करायचा आहे. माप टाकून आपण फ्रंटला घेतलं होतं साडेतीनचा, इथे पण साडेतीनच घ्यायचं आहे. हे बघा, साडेतीन प्लस साडेतीन, तुम्ही तीनही घेऊ शकता. त्याला असं गोलाकार द्यायचा आहे आणि कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आता याला आपण पायपिंग करून घेऊ. पायपिंगसाठी मी हा फॅब्रिक आणलेला एक्स्ट्रा. याच्याने पायपिंग केली ना या कपड्याने की छान असं फिनिशिंग येतं, छान वाटतं. बाजारात हा दुकानात स्टेशन टेलरिंग मटेरियलच्या दुकानात कुठेही हा अवेलेबल होऊन जातो, मीटरवर मिळतो तो. हे बघा, छान वाटतं ना. आता याला आपण टक्स घेऊन घेऊ. शोल्डरचा सेंटर घेते मी, तुम्ही हवं तर मोजून घेऊ शकता, साडेतीन चार इंचाच्या अंतरावर. आता मला सवय असल्यामुळे माझं चुकत नाही, माझा दोघं परफेक्ट येतात, पण तुम्ही टेपने मोजून घ्या. इथून साडेचार इंचावर आणि इथून साडेतीन चार इंचाचा टक्स. आता ही जी पट्टी आहे ही आपण इथे वाळून घेऊया. हात शिलाई करून घ्यायची. मी आता पाच नंबरची शिलाई टाकते. हे बघा, आलं की नाही, एक अगदी सोपं आहे. हे बघा किती छान पूर्ण डिझाईन पण कामात आली, काहीच वाया पण नाही गेलं आणि मस्त असं अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज दिसत आहे की नाही, गळा वगैरे छान बोटनेक. आता आपल्याला फ्रंट पार्ट जोडून जॉईन करून पूर्ण ब्लाऊज तयार करून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज, आणि लाईक करायला विसरू नका. आणि तुमच्या ज्या काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला जे काही अडचण असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.